नमस्कार, मी रेणुका. या बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. आपण इतरही बातम्या सुपरफास्ट बघणार आहोतच, पण सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी साहित्य क्षेत्रातून आलेली. आगामी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदाचा बहुमान यंदा कवीला मिळणार असल्याची चर्चा आहे. अध्यक्षपदाच्या स्पर्धेत यावर्षी नाधो महानोर, प्रभा गणोरकर, अरुणा ढेरे यांची नावं आघाडीवर आहेत. येत्या रविवारी अठ्ठावीस ऑक्टोबरला अध्यक्षपदाची निवड जाहीर होणार आहे. या निवडीसाठी महाराष्ट्र साहित्य परिषदेनं महानोर, भालचंद्र नेमाडे आणि ढेरे ही तीन नावं सुचवली आहेत असं कळतंय. त्याचबरोबर विदर्भ साहित्य संघानं प्रभा गणोरकर, किशोर सानप यांच्या नावांची शिफारस केली आहे. बडोदे मराठी वाङ्मय परिषद आणि तेलंगणा मराठी साहित्य परिषदेकडून अरुणा ढेरे हे एकमेव नाव सुचवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर मराठवाडा साहित्य परिषदेनं लक्ष्मीकांत देशमुख यांची पाठराखण सुचवलेली नावं मागे घेतल्याचं कळतंय. त्यांनी महानोर त्याचबरोबर न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर, प्रेमानंद गजवी ही तीन नावं सुचवली होती अशी माहिती कळते. आताची एक महत्त्वाची बातमी ती म्हणजे आगामी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदाचा बहुमान हा एका कवीला मिळण्याची शक्यता अधिक आहे. अद्वैत मेहता आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. अद्वैत, साहित्य क्षेत्रातली ही निश्चितच आणि साहित्य संमेलनाच्या इतिहासातली एक महत्त्वाची घडामोड म्हणावी लागेल.
रेणुका, साहित्य संमेलन अध्यक्षपदासाठी निवडणूक न घेता ज्येष्ठ साहित्यिकाची अध्यक्षपदी निवड करावी अशी घटना दुरुस्ती जी आहे ती करण्यात आली आणि त्याची अंमलबजावणी आता आगामी यवतमाळ येथील साहित्य संमेलनापासून होणार आहे. यासाठी महामंडळाच्या ज्या घटक संस्था आहेत त्यांना प्रत्येकी तीन आणि ज्या समाविष्ट आणि संलग्न संस्था आणि जे विद्यमान संमेलन अध्यक्ष आहेत त्यांनी प्रत्येकी एक असं ते नाव पाठवायचं होतं. त्यानुसार नावं काय पाठवली आपण बघितलेलं आहे आणि त्यामुळं कुठंतरी नादो महानोर असतील ज्यांना खरं तर विश्व साहित्य संमेलन टोरंटो इथं इथं मान मिळाला होता, परंतु ते संमेलन ती निवडणूक लढवणार नाही अशी भूमिका महानोर यांची होती त्यावेळेस. त्यामुळं महानोरांना आता बिनविरोध निवडावं असं नाव सुचवलेलं आहे. अरुणा ढेरे यांचं नाव आलेलं आहे, प्रभा गणोरकर यांचं नाव आलेलं आहे, किशोर सानप यांचं नाव आलेलं आहे. त्यामुळे निश्चितपणे याच नावांपैकी एकावरती शिक्कामोर्तब होईल ते अर्थात आपल्याला अठ्ठावीस तारखेला कळेल. आणि दुसरीकडे लक्ष्मीकांत देशमुख यांनी जे नाव सुचवलं होतं ते त्यांनी आणि त्याला पाठिंबा देत त्यांनी जी भूमिका घेतली होती की मुंडभरांच्या हाती हे जाऊ नये म्हणून मराठवाडा साहित्य परिषदेने मात्र त्यांची तीन नावं जी आहेत ती मागे घेतलेली आहेत. परंतु त्या तीन नावामध्ये सुद्धा पुन्हा नादो महाराजांचंच नाव होतं आणि याशिवाय एक नाव आहे म्हणजे भालचंद्र नेमाडे.
हम्म हम्म
त्यामुळे आता निश्चितच यातल्या कुठल्या नावावरती शिक्कामोर्तब होतंय हे आपल्याला अठ्ठावीस तारखेला कळणार आहे. परंतु चर्चा अशी आहे की कदाचित या संमेलनाच्या अध्यक्षपदाचा बहुमान आहे तो यंदा कवीला मिळण्याची शक्यता आहे.
धन्यवाद अद्वैत या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. रविवारी महत्त्वाचा दिवस आहे कारण नाव जाहीर केलं जाणार आहे.